इकडे बघा, एक मिनिट, एक मिनिट.
ज्या पैलवानाची नावं घेतो ते आत चला जरा.
द्या हळू.
मोजू शेख देवळा विरुद्ध अन्सार शेख. मोजू शेख आलाय का? चल जरा ते जरा. नसता कुस्ती बाद केली जाणार बर का. विशाल गवळी विरुद्ध अफरोज शेख, चल जरा. चल ना बाबा, किती पाठीमागे काय करतो? विशाल गवळी का तू अन्सार? विशाल गवळीचा जोरदार अफरोज शेख कुठे? चल जरा. देवळाचे पैलवान अफरोज शेख आलाय का? हात वरती कर, हात वरती करा. अफरोज शेख कुठं? अफरोज शेख चल जरा. एक मिनिट. देवळाईचे कोणी वस्ताद आलेत का हो? का पैलवान आले नाही? अहो किती वेळ पुकार द्यायचा, काही मर्यादा असतात. अनेक वेळ पुकार दिले, हात वर करायला काही जातं का? अहो बराच वेळ पुकार करून समर्थ पाटील मुकुंद पठाडे आलाय का? मुकुंद पठाडे हात वरती का? अनिरुद्ध पवार मुदस्सीर शेख, मुदस्सीर जरा ते जरा.
हो.
खुलताबादचे नरडे असतात, तुमचे पैलवान आलेत का? सुभाष आलाय का? देवळाचे आयुब पटेल वस्तादी आलेले आहेत, त्यांचे कुस्ती कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. कच्ची घाटीचे राजू पैलवान राजपूत, डबल महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ आतडेचा सत्कार समारंभ संपन्न होतो. आकडे होते आयुब पटेल वस्ताद आटपाडी,
कोणासोबत आहे? कुठला आहे तो?
सन्माननीय शिवाजी ब्राह्मणे नेवासा आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करावा ही नम्र विनंती आहे. खुलताबादचे वस्ताद मंडळी आपल्या पैलवानला लवकरात लवकर पाठवून द्या.
कार्तिक वर्धे विरुद्ध कमलाकर वाघ तयारीला लागा. मुन्ना नागे विरुद्ध सचिन साबळे आपण ही तयारी लागा. समाधान गायकवाड सुभाष आकड्यात या. सांडो व्यापारी रसलपुरा यांचाही सत्कार समारंभ कुस्ती कमिटी वतीनं करण्यात येणार. सांडो व्यापारी रसलपुरा आपण आखाड्यात या. ज्यांना अखंड महाराष्ट्र गाजवला असा या जिल्ह्याचा एक घाणेवाग नवनाथ अवताडे. तानाजी मिरकरला हरवून कांस्य पदक मिळवून दिला जिल्ह्याला. उनका भी एक जमाना था असा डबल महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ अवताडे. अफरोज शेख आलाय का? हात वरती चल जरा पुढं. विशाल गवडे चल जरा आत हो जरा. राजूभाऊ राजूभाऊ राजपूत याचाही सत्कार समारंभ कुस्ती कमिटीच्या वतीने संपन्न होतोय. जरा त्या कुस्तीला पंच या. आतल्या तीन कुस्त्या झाल्यानंतर ती कुस्ती चालू करा. मुदासर शेख आलेला आहे, अन्सार शेख नाही का? अन्सार आलाय का? हात वरती कर. मुजू शेख देवळाई हात वरती कर. अन्सारी आलेला आहे, मुजू आलेला आहे. नासर शेख देवळे देवळाई हात वरती कर. नासर.
विशाल गवळी हात वरती कर, अफरोज शेख हात वरती कर. सचिन भाऊ त्या कुस्तीला लक्ष असू द्या. आखाड्यात तीन किंवा चारच कुस्त्या चालू द्या. आखाड्यात.